नोटीस बजावूनही मिळकत कर थकवल्याने नेरे ग्रामपंचायतीचे दोन सदस्य अपात्र ठरले. अजित ओव्हाळ, राजू जाधव अशी अपात्र सदस्यांची नावे आहेत. पुण्याचे अतिरिक्त विभागीय आयुक्त कविता द्विवेदी यांनी हा निकाल दिला आहे. ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार अकरामध्ये पार पडली. त्यामध्ये अजित ओव्हाळ व राजू जाधव हे सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसची मिळकत कर थकबाकी भरण्यासाठी त्यांना ग्रामपंचायतीने नोटीस बजावली होती. बिल मिळाल्यानंतर वीस दिवसांच्या आत त्यांनी कराची रक्कम भरली नाही. त्यामुळे ग्रामपंचायत अधिनियम कलम चौदा नुसार त्यांना अपात्र करावे यासाठी राहुल जाधव यांनी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. जिल्हा परिषदेकडून तक्रारीबाबत अहवाल मागून पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी राहुल जाधव यांचा तक्रार अर्ज फेटाळला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाविरुद्ध राहुल जाधव यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे अपील दाखल केले होते. त्यामध्ये दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेत सुनावणी होऊन राहुल जाधव यांनी दाखल केलेले अपील मंजूर करण्यात आले.